बिना कामाची बडबड न करता चालू करू आपण आपला व्हिडिओ. तर अरे तू मला फक्त एवढं एक सांग, हा थोडं नटून कशामुळे आला? जरा नटलं होईल नटणं व्हिडिओ नसला काय? कशा नटलं?
जरा जायचं जरा बाहेर.
<laughs> इकडे ये जरा, इकडे ये.
हा. हा.
चांगलं पिकलं ते.
हम्म.
आता बोल. आता चल.
हे आपल्या शेतातलं चिक्कूचं झाड.
आपलं शेत आहे, कोणा शेत आहे खरं सांग.
आपलं म्हणजे मित्राचंच आहे, पण आपलंच आहे म्हणायचं ते थोडक्यात.
पण त्याच्या पप्पाने बघितलं तर आपलं शिवाय.
जरा शिया कोण घालत नाही आपल्याला. सगळी खोलीची चावी फी सगळी आपल्या पैसेच असते इथली.
होय.
मग जरा जावं म्हणलं आता थोड्या वेळानं जायचं मी वायरागला.
कशाला?
जरा थोडं काम आहे जरा गाडीचं, ते चेन पॉकेट एक टाकायचं आहे.
हम्म. हं.
पैशाची ॲडजस्ट झाला त्यामुळे थांबलोय मी. कपडे तर घातले व्यवस्थित, सगळं लोक व्यवस्थित आहे.
हम्म. हम्म.
जाता जाता म्हणलं जरा दोन तीन चकू खाली पडलं होतं, खाऊन जावं. चकू गोड आहे का?
गोडा चकू, गोडा
गोड आहेत ना?
गोडा चकू. कसलं व्हिडिओ, आपले व्हिडिओ कसलं करायचं रे?
व्हिडिओ मस्त काढायचा.
मी आता कडले बोर झालो, बोर. व्हिडिओ कुठलं काढायचं आम्हाला ते कळ नाही.
गोड झाला मस्त काय.
कुठले व्हिडिओ काढायचं?
एखादा मस्त काढायचा ना.
कशाला व्हिडिओ कशा काढायचं खरं?
चकू गोड आहे का?
चकू गोडा तर व्हिडिओ कशा काढायचा तुम्ही?
हा. काय विचार करावा लागेल आता, कसा काढावा लागेल काय.
काय जरा पोरं जरा कुठे गायब झाली इथून.
पोरं येतील की आता. इसण्याला फोन लावतो, बोला स्वप्नाला एक लावतो. हम्म.
असं डम केलं कसं व्हिडिओ निघायचं
रोज काढावं तिथं आपल्याला एवढं ना.
मग?
बरं, डायलॉग एखादा काढू, बंद करतो.
हा
डायलॉग एखादा मस्त.
डायलॉग बिलॉग कुठलं काढावं काय रे? गावाकडच्या गोष्टी ते कशी चांगल्या चौकशी काढते इकडं, चौकटी काय ती. आपलं तसलं कोण कॅन्टर बी नाही रे.
एखादा चांगला लागतं कॅन्ट, चांगला मस्त भैया.
हा चांगला कॅन्टर आपल्याकडे कोण नाही. आपण असलं आपण येड जाऊ दिसतो आपणच.
सगळं चांगला एखादा लागतो कॅन्टर आपला.
आज आम्ही येड जाऊ दिसतो, येड जाऊ. हा
हम्म.
काय सुचतं काय बोलायला रे असं? नाही टायमाला किती सुचतं बोला आपल्याला. हा
मस्त व्हिडिओ काढू, थांब बंद कर एक मिनिट.
चालूच आहे आता बोललं तर.
एका डायलॉग एखादा काढू मस्त.
कुठलं डायलॉग कुठलं का कुठला पिक्चर डायलॉग कुठला असलं रावडी
हम्म. रावडी एखादा चांगला या कॅमेऱ्यात इंस्टाला.
रील टाकायची.
बंद कर, थांब.
रील बनवू चांगले खरं.
हम्म?
रील बनवायला तू काय कुठली तर चांगली आयडिया यायची रे बनवायला चांगली.
कुठली घ्यायची आयडिया, काय कुठला काय कळलं नाही मला आता.
काय करा आता दुसरं काय आता कामधंदा काय आहे का आपलं? हा बाकी सगळे कामधंदा रे आपण हवा कामाला.
आपण दोघं मी उपट सोड, तुम्ही उपट सोड, कपडे घालायचे टाईट आणि हिंडायचं उद्या. हा
दिसतंय रे खरंच उपटसळ आपण उपटसळ खरं.
कायच काम ना धंदा ना हरी गोविंदा.
हा
एक 20 दिवस काम करायचं मस्त बघी.
कसलं काम करणार?
10,000 कमायचं 20 दिवसात.
कशा काय करणार कुठलं काम?
शेतात फितात काम करायचं, काय पण नाईश करायची. टाईट राहायचं, टाईट राहायचं, टाईट कपडे टाईट.
काय कपडे कपडे टाईट.
गाडी पण घेतली.
बरं आहे बाबा, आहे घातली आम्हाला गाडी पण मला तर.
20,000चा मोबाईल, 3,500चा गॉगल.
3,500 आहे, 100 रुपयाचा गॉगल आहे त्यांनी.
100 रुपयाचा?
मग काय?
रात्री 12 वाजता बघ, स्पष्ट दिसावतंय काय बी.
हो, उजेड दिसतं काय?
तू काय पण करते मोबाईल गॉगल घालून.
ए उई, असं असतंय काय तर आगाव सांगतो.
येडा आहे तू, तुला काय माहिती असं?
अंधार अंधारात दिसतंय म्हणजे काय मग अंधार
3,500 रुपये असं पिसते.
असंच 3,500 गप्पा आणा तुम्ही, हा एक नंबर.
पाहत नाही लागा, मी राहणीमान माझं बघतो ना कसं टाईट आहे.
आहे हे काय 150चं शर्ट आहे, तीन खालची मग 300ची पॅन्ट दिसते.
तीच नाही, 130 रुपयाची पॅन्ट आहे ना, 75 रुपयाची शर्ट.
शर्ट पुण्यात नाही घेतला वाटतं, फॅशन स्ट्रीट.
1200 रुपयाचा मोबाईल.
Second hand.
350 रुपयाची गाडी, पेट्रोल 120 रुपये टाकले 1 लिटर, आता महिना झाला फिरतोय मी अजून.
<laughs>
हम्म? दाढी मिशा कशी आहे टाईट?
दाखवूया टाईट.
राहणीमान आपलं टाईट असते रे, सगळा बारदाना टाईट आपला.
बारदान करा काय करायचं?
अवघड आहे, कामच नाही काय, निवांत.
गाव हे गाव आहे असं बसला बघितलं हे गाव.
गाव सगळं बघा आमचं आणि आम्ही दोघंच इथं.
आहे का? आणि काय फक्त दोघंच मोकळं.
सगळं शेत पडून काम दुप्पट, शेत पडून काम दुप्पट आहे. 20 दिवस काम करायचं, 10 दिवस किती उडवायचं, उडलंय कामाला जायचं.
10,000 रुपये काम आहे. काय ते
पैसे आहे त्यावर आयुष करायचे आणि संपले की आई निघायचे कामाला.
इथं बसायचं परत इथे येऊन बसायचं.
काम आपल्याला. हा, पण आयुष करायचं. उद्या मेल्यावर काय शेट करायची काय?
काय नाही.
आला झटका संडासला गेला, झटका आला मेला, पैसे कोणी उडवत राहिलेलं.
काय तेवढं हा तेवढं कर.
कमवायचं आणि आयुष करायची, आयुष करून मारायचं, ही माझं तत्व आरवीचं.
बरोबर आहे.
हा.
पैसा
काय करायचं त्याच्या आईचा दाना बंचो तर काय काय आई जवळ एक एक पॅन्ट 10-10 दिवस काढत नाही ती. त्याच्यामुळे आपण ठरवलंय टाईट राहायचं.
अरे काय त्यांची त्यांची त्यांना आवड असेल.
काय आवड असेल?
10 दिवस
जवळ बसले तर मला बसू वास येते जवळ बसले.
काय असते ते, काय काय असते ते?
आपल्या अंगावर सगळं 24 तास सेंट पेंट मारून, अरे मी पॅन्ट दुसरी घातली तर मी त्याला सेंट मारायची पॅन्ट घालत नाही कधी.
ते कसं असतंय त्यांना. आपल्या गावातली माणसं कशी माहीत नाही गावठी, त्यामध्ये गावठीमध्ये तेवढं.
मरणाचे पैसे कमवते तरी आई जवळ नीट राहत नाही ती.
दाखवून ते पैसे रे, पैसे दाखवून नसते.
त्यांचा उपयोग काय आहे जगून तर त्यांनी काय करायचं?
ते असंच मग त्यांचं असंच मग त्यांचं जावई पैसे आणतात मग असलं.
जावाई जावाई बिथाडाला वाकून चढायचं जावाई.
<laughs>
हा.
तसं आहे वर मग दवाखान्याला पैसा जाते, कशाला जाते पैसा बरं?
जाते पैसा.
जाते दवाखान्यावर का?
इकडं जा तिकडे जा.
याला 10,000 ये ये की मला त्या गंगारामना, तो ते गंगारामना फोन केला कशाला. गावात काय कर म्हणा म्हणून आता रानात आलो. हे झाडाखाली बसता होता निवांत, काम ना धंदा आणि हरिगोविंदा. हाताला काय तर पाहिजे लागा, हा हाताला काय तर पाहिजे होती.
काय पाहिजे होतं हाताला.
आणि काटतो असं या घातलं बोचाला.
काय करायचं आता? इथं ठेवून
इथं बसून
मोकळं राहील.
इथं बसवतो निवांत. काय?
मला बघितलं काय म्हणलं होतं?
नाही काय.
<laughs>
<laughs> बोल की.
काय बोल?
हा.
हे घेऊ नको मला एवढं, जाऊ दे.
हा?
<laughs> आपल्याला बोलायचं सवय ना हो. हा?
बोल, काय नाही त्याला काय.
ते नको, जाऊ दे.
हा?
काय बोलतो बाबा?
काय बोलण्यासारखं भरपूर आहे इथे, बोल की.
आता हे बी घेणार का व्हिडिओ?
किती आमल्या पाहिजे, आमल्या आमल्या असं ते आमल्या बी बोलत नाही.
आपल्याला बोलायला
नाही बोला, नुसतं जायला असं बप्पाडे मारते आणि जेव्हा कॅमेरा चालू केला का नाही, मग ती जीप काढणार आणि दातावर लावणार, हसताना दात दिसत आहे त्याचं.
तर दात दिसतंय. तुझं काय कसं बी असतंय.
माझं काय टेन्शन दात दिसू दे नाही तर माझे ते दाताच्या ते फारवळ्या दिसू दे, असं मी नसतं टेन्शन घेत.
दात दिसू दे नाही तर काय.
असलं का तर पाच व्हिडिओ काढायचो रानात बसून. कसं तर वरती 8 मिनिटाचा व्हिडिओ काढायचा आणि टाकून द्यायचं 8 मिनिटाचा व्हिडिओ.
8 मिनिटाचा व्हिडिओ आहे. 8 मिनिटाचा.
8 मिनिटाचा व्हिडिओ.
होता राहणार तर काय काम धंदा नाही.
हां, मग काय तर कुठं व्हिडिओ काढू आता, पैसा अडका बी नाही रे. होता पैसा अडका, ती सगळा आता उडून गेला, फिरलं सगळं महाकुंभ. आता गप्पा मारून बी कटाळा होता. तर खरं तर 5Gची रेंज इथं जरा जास्त आहे म्हणून आम्ही चालतो. पण आता काय इथं काय इथं बी बसली 4G दिसली. आता बहुतेक तिथं 5G येते, तिथं जाऊन बसायचं. तिथं जाऊन मग आपला इंस्टाग्राम बाकी व्हिडिओ बिडिओ बघत बसायचं. आता दिवस कसा घालवायचा? दिवस घालवला तर काही असलं जाईल, तर काही कामधंदा नाहीत आपल्याला, असंच इंस्टाग्रामवर दिवस घालवायचा. कसलं मालरान झाले बाबा हे. काय पेरा बेराचं का नाही इकडे? होय, पेरा बेराचं काय का नाही या महिन्यात का पुढच्या महिन्यात?
पुढच्या महिन्यात.
आंबा कच कुठून हे आंबा येतील का?
पेरायचे.
हा.
स्ट्रॉबेरी.
स्ट्रॉबेरी पेरायचं का? इथे येईल का स्ट्रॉबेरी? हां.
स्ट्रॉबेरी पेरायचे.
स्ट्रॉबेरीला खर्च येईल की रे.
मग.
आणि इकडं आपलं सौर ऊर्जा चालू आहे तिकडे. काय दिसतो रे माळरान हा.
इथलं येतं गेम.
आता येते का?
आता येते.
5G दाखव. तुझ्यात का दिसत नाही का? तुझं कुठला ग्लास आहे असला?
ब्राईटनेस कमी.
ब्राईटनेस आहे कमी आहे, तरीच म्हटलं का दिसत नाही. बरोबर दिसते 5G तुझं.
5G.
दिसतंय का? कुठं आहे?
हे काय 5G.
दिसतोय माझं कसं होतं, कॅमेरा जवळ गेली की दिसत नाही वाटतंय. आता इथं आले 5G range. आता बसता टाइमपास करत.